पूर परिस्थितीमुळे हिंगोली जिल्ह्याचा शेतकरी भुईसपाट, सत्ताधारी आणि विरोधक यांचे मात्र पीक नुकसानीचे राजकारण. हिंगोली जिल्ह्यातील पीक नुकसानीचे राजकारण केले जात असल्याचे चित्र असून नुकसानीची माहिती घेण्यासाठी बोलावण्यात आलेल्या बैठकीला पालकमंत्री अब्दुल सत्तार तब्बल 4 तास उशिरा आले. तर काँग्रेसचे नेते अमित देशमुख यांनी रात्रीच्या वेळीच केलेली नुकसानीची पाहणी व माजी मंत्री आदित्य ठाकरे डोंगरगाव येथे न येताच शेतकऱ्यांशी मोबाईलवरूनच केला संवाद हा चर्चेचा विषय बनला आहे. हिंगोली जिल्ह्यात 1 व 2 सप्टेंबर रोजी झालेल्या पावसामुळे 2.5 लाख हेक्टर क्षेत्राचे नुकसान झाले, तर 1000पेक्षाही अधिक घराची पडझड झाली. यामुळे शेतकरी व नुकसानग्रस्त नागरिक आर्थिक अडचणीत सापडले आहेत. जिल्ह्यात पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणीच्या निमित्ताने सर्वच पक्षाच्या नेत्याकडून हिंगोली जिल्ह्यात भेटी देण्याचा सपाटा सुरू केला आहे. नुकसानीची माहिती घेण्यासाठी पालकमंत्री अब्दुल सत्तार हिंगोलीत आले, मात्र सायंकाळी 5 वाजता होणारी बैठक रात्री 9 वाजता झाली. त्यानंतर मंगळवारी 3 सप्टेंबर रोजी सकाळीच त्यांनी कळमनुरी तालुक्यातील डोंगरगाव, सोडेगाव या भागात पाहणी करून तेथून निघून गेले. त्यानंतर बुधवारी दुपारी काँग्रेसचे माजी मंत्री अमित देशमुख हिंगोलीत आले. त्यांनी हिंगोली शहरातील काही वसाहतींना भेटी दिल्या. त्यानंतर रात्री उशिरा सेनगाव तालुक्यातील आडोळ, खिलार येथे भेट देऊन पाहणी केली. रात्री कोणत्या नुकसानीची पाहणी केली हा चर्चेचा विषय बनला आहे. दरम्यान काल उबाठाचे नेते माजी मंत्री आदित्य ठाकरे दुपारी 4 वाजता कळमनुरी तालुक्यातील डोंगरगाव येथे येणार असल्याचे सांगण्यात आले. त्यांचा अधिकृत दौरा देखील देण्यात आला. त्यानुसार जिल्हाभरातील शिवसेनेचे, उबाठाचे नेते व पदाधिकारी दुपारी 3 वाजल्यापासून डोंगरगाव येथे हजर होते. मात्र रात्री उशिरापर्यंत ठाकरे हिंगोली जिल्ह्यात पोहोचलेच नाही. त्यानंतर रात्री उशिरा त्यांनी मोबाईलवरून शेतकऱ्याशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांची विचारपूस केली, नुकसानीची माहिती घेतली, गावात नुकसानीचे पंचनामे होत आहेत का याची विचारणा केली. तसेच पुरामुळे स्थलांतरित झालेल्या महिलांशी संवाद साधला. नुकसानीपोटी शासनाकडून मदत झाली पाहिजे अशी मागणी शासनाकडे लावून धरणार असल्याचे आश्वासन ठाकरे यांनी शेतकऱ्यांना दिले. दरम्यान जिल्ह्यातील सत्ताधारी नेते उशिरा आले. काँग्रेस नेत्यांनी रात्रीच्या वेळी केलेली पाहणी आणि उबाठाचे नेते आदित्य ठाकरे यांची प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी करण्याऐवजी मोबाईलवरून साधलेला संवाद जिल्ह्यात चर्चेचा विषय बनला असून पुराचे राजकारण सुरू असल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून केला जात आहे.